होणार नाही सगळ्यात भयानक गोष्ट म्हणजे संपूर्ण देशामध्ये सगळ्यात जास्त कर्जबाजारी शेतकरी कुठे असतील तर ते आपल्या महाराष्ट्र आता थांबणार था नाही कर्ज काढतच राहणार आणि ही यांची ती काही खेळी आहे आपापच्या भांडवायचं मी एक साधी गोष्ट केली होती जितेंद्र तुम्हाला माहिती असेल आपण तिकडे चौपाटीला तिकडे बिर्ला मातृष्ठिका बिर्ला क्रीडा केंद्र का आहे मराठी रंगभूमीचं दालन मराठी रंगभूमीचा इतिहास सांगणारं दालन त्याची निर्मिती करण्याचे सगळे आदेश सुद्धा राज्यात सगळं झालं आराखडा मंजूर केला मी आणि दोन तीन महिन्यापूर्वी बातमी आली की तो आराखडा त्यांनी केराच्या टोपलीत टाकतात ती जागा त्यांच्या मालकाच्या मित्राच्या कशात टाकतात हा मराठीचा गुप्त भाषा भवनाची त्याच भूमिपूजन मी केलं होतं माझ्या सोबत अजित पवार होते उपमुख्यमंत्री कुठे गेल मराठी भाषा भवन कुठे गेल मराठी भूमीच रंगभूमीच ना तुम्ही मराठी तुम्ही आमच्यावरती सक्ती करत आहात अनेकदा सांगितलं की आम्ही कोणत्याही भाषेच्या विरोधात नाही आहोत जर आमच्यावरती सक्ती करण्याचा प्रयत्न केला आपली शक्ती काय ती एकदा तुम्हाला अशी दाखवू हो। हो की पुन्हा तुम्ही कधी डोक्यावर नाही काढत पुन्हा डोक्यावर काढत या सगळ्या गोष्टींकडे आपण आज एकत्र आलेलो आहोत पुन्हा आपल्यामध्ये काढे काढण्याचे उद्योग होतील आणि त्यांचा धंदाच तो आहे एकतर कुठे मी नेहमी ने सांगतो कोणाच्याही लग्नामध्ये मध्ये भाजपवाल्यानं बोलवू नका येतील मस्त श्रीखंड बासुंदी पुण्या विर्या खातील आणि त्याला नवरा बायको भांडण लावून दुसऱ्या लग्नात जेवायला जाते बरे एवढं केलं तरी बरं नाही त्याच्या पोर्वीस पळून घेऊन जातील कारण ह्यांचं स्वतःच असं काहीच नाहीये कोणत्याही लढ्यामध्ये कधी भाजपा नव्हता अगदी संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये सुद्धा भाजप हा सगळ्यात शेवटी आला आणि सत्तावंची निवडणूक झाल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा बाहेर पडला हे हे भार जनसंघ तेव्हा त्यांचा जो राजकीय नाव होत जनसंघ यांच्याकडनं आम्ही देशाभिमान शिकायचा यांच्याकडनं आम्ही महाराष्ट्राचा अभिमान शिकायचा आपापचा खांडून त्यांना सगळं काही बहाल करून टाकायचं या सगळं विकून टाका सगळ्या सत्या नाश करून टाका अरे आपली मुंबईच्या आज शिंदड्या उडवल्या जात आहेत

आमचा हनुमान चालिसाला विरोध नाही आहे पण मारुती स्तोत्रामुळे आम्हाला का काय विश्राय मारुती स्तोत्र आहे ना भीमा रुपी महादूत आमचा जय श्रीरामला विरोध नाहीये पण भेटल्या म्हणजे राम राम म्हणणारे आम्हीच मराठी आम्हीच मराठी मी आता जय श्रीरामची घोषणा द्यायला लागलात पण जय जय अनुभविक समर्थ सांगणारे समर्थ आताच त्यावेळेला त्याच्यामुळे यांचा काही आघाडी राजकारणातले व्यापारी आहेत वापरा आणि फेका गद्दार काल एक बोललाय जय गुजरात किती लाचारी करायची पुष्प पा पिक्चर पाहिले तुम्ही सगळ्यांनी दाढीवर हात फिरवून झोपे का नाही चाला त्याची हे अंदाज म्हणतात उठे का नाही साला कुछ भी बोलो उठे काही नाही अरे कसा उठणार आहे काय तुझ्याकडे उठण्यासारखं म्हणजे विचार मी म्हणतोय अरे विचार वगैरे मी म्हणतोय हिंदी भाषेच्या सक्तीला विरोध न करणारा बाळासाहेबांच्या विचाराचा पाईक असू शकेल आपला मालक आला म्हणून त्याच्यासमोर जय गुजरात म्हणणारा आपल्या बाळासाहेबांच्या विचाराचा पाईक असू शकेल मग हो आता जे मला वाटतं कुठल्या एबीपीचा होत ना उघडा डोळे बघा नीट डोळे उघडले पण आता जर का डोळे उघडले नाही तर पुन्हा कधी उघडण्याची वेळ येणार नाही कायमचे मिटून जातील आत्ताच डोळे उघडा आत्ताच व्हा आता जर का जाणार असेल मग मात्र स्वतःला मराठी आईची मुलं म्हणू नका अजिबात म्हणू नका आणि शिवसेना प्रमुखांनी जे काही शिकवलं एक तर कोणावर अन्याय करू नका पण तुमच्या अंगावर जर का कोणी हात उभारला तो तो हात जागेवरती ठेवू नका देवेंद्र फडणवीस गुंडगिरी सहन करणार नाही तुम्ही म्हणता आहात मला एक मराठी माणूस असा दाखवा की जो आपल्या देशात इतर राज्यामध्ये जाऊन गुंडगिरी करू शकतो हिम्मत आहे त्याची एक मराठी माणूस दाखवा तुमचे सगळे चेले चपाटे उठतायत कोणावर आरोप करतायत तमाशे करतायत अरे कोणताही मराठी माणूस किंवा कोणत्याही भाषिक इतर राजकीय भाषेत तिकडे गेला राज्यात गेला आणि दादागिरी करण्याचा प्रयत्न केला तो उभा शिरून टाकतील बंगालमध्ये जाऊन तो का तमिळनाडू मध्ये जाऊन तो आम्ही आमच्या घरामध्ये न्याय हक्काची गोष्ट केली बरं कोणाशी भांडतो इथे सुद्धा काही अमराठी आले असतील तर राजनी सांगितलं तसे आपले सगळ्यांचे अमराठी अनेक मित्र आहेत त्यांच्यामध्ये आम्ही गुण्या गोविंदाने तांधतोय मग हे गुण्या गोविंदाने ताणले एकत्र राहिले तर विशाचा खडा टाकता तुमचे डाव आता उघड झाले ते करा पण मी आज महाराष्ट्राला आवाहन करतोय म्हणजे विनंती करतोय यापुढे कोणत्याही पक्षाचे आपण असो तसं संयुक्त महाराष्ट्र समितीच्या वेळेला मराठी माणसाची एकजूट झाली होती तशी एकजूट जर आता आपण सगळ्या पक्षांनी मिळून अगदी भाजप मधल्या मराठी माणसांनी सुद्धा त्याच्यामध्ये आलं पाहिजे नाही यायच ज्या राज्यामध्ये राहता ज्या मातीमध्ये तुम्ही जन्माला आला ज्या आईच्या जन्म घेतला तिचे बड उघडलं हे डोळे काढणार असते आणि आपण आपले पक्षीय मत पक्षीय भेदाभेद घेऊन त्यांना पायघड्या घालणार असून तर असं शंगाच जीवन जगण्यापेक्षा भेले बर महाराष्ट्रा शुरांचा आहे मीरांचा आहे दगडांचा आहे आणि यांच्या सगळं नाही जे आपण आता एक सफल पाहिजे काही तुम्ही घेतले एक जून केवळ आमचा कार्यक्रम मी राजेला परवा फोन केला अरे जस काय आमच्या पिक्चरचा प्रीमियर होता तसं पण आजपासून सुरुवात झालेली आहे आजपासून सुरुवात झालेली आहे एक तर आम्ही कोणाशी दादागिरी करणार नाही पण कोणी दादागिरी केली तर आम्ही चिंतनही करणार नाही शिवसेना प्रमुखांनी तेव्हा जे सांगितलं होतं तेच परत एकदा सांगतोय मराठा मराठी तर ब्राह्मण ब्राह्मणे तर शहाण्णव कोळी ब्याण्णव कोळी स्पृश्य अस्पृश्य हे सर्व मतभेद भेदाभेद घालून मराठी माणसाची भक्कम एकजूट बांधा आणि शेवटी एक, एक आवाहन करतो सगळ्या मराठी माणसाने आणि मराठी प्रेमीना आहे तुटू नका फुटू नका आणि मराठी भाषा जय महाराष्ट्र धन्यवाद उद्धव साहेब या कार्यक्रमाला खास जे उपस्थित राहिले होते कॉम्रेड प्रकाश रेड्डी सुप्रिया सुळे कॉम्रेड अजित नवले महादेव जानकर साहेब जयंत पाटील साहेब आणि जितेंद्र आव्हाड साहेब आणि इतरही अनेक नेते आहेत त्यांचे पुन्हा एकदा आभार मानतो आणि ही तर तरी सुरुवात आहे अनेक अनिष्ट गोष्टींचा शेवट करण्याची मराठी भाषेसाठी आणि मराठी माणसासाठी असेच उत्सवी दिवस येत आहोत माननीय राजसाहेब काही बोलू इच्छिता या सगळ्या लढ्यामध्ये सामील झाले त्याच त्यांची नावं घ्यायला मी विसरलो माझी माझी विनंती आहे कॉम्रेड प्रकाश रेड्डी आपण मागे सुप्रियता सुळे आपण व्यासपीठावरती यावं कॉम्रेड अजित नवले जितेंद्र आव्हाड महादेवराव जानकर शेतकरी कामगार पक्षाचे आमचे जयंतराव पुढे गेले मागे आपण व्यासपीठावरती यावं सर्वांनी

यावं दीपक दीपक पवार इथे उपस्थित आहेत का मागे कुठेतरी पसिस्थिती असं मला कळलं आणि आमदार निकोले इथे आले त्यांना मी विनंती करतो मंडळी ही है। दिल मानुस है। मी मगाशी म्हटलं तसं सुरुवात आहे महाराष्ट्रातील प्रत्येक माणूस मराठी बोलताना पाहायचं असेल तर ही त्याची सुरुवात आहे मी निमंत्रकांतर्फे आपल्या सर्वांचे आभार मानतो सर्व पक्षांच्या प्रतिनिधींचे नेत्यांचे सगळ्यांचे आभार मानतो हेमंत्रकांच्या वतीने मराठी भाषेसाठी आणि मराठी माणसासाठी असेच उत्सवी दिवस येत राहोत आणि महाराष्ट्राची नेहमीच प्रगती होवो अशी सदिच्छा व्यक्त करू आणि आयोजकांचे आणि उपस्थित सर्व मराठी जणांचे आभार मानून मग अशी सुरुवातीला जो म्हणालो हा एक महत्वाचा ऐतिहासिक क्षण आहे या ऐतिहासिक क्षणाचे आपण सगळे साक्षीदार आहोत आणि आदित्य माननीय आदित्य ठाकरे आणि अमित ठाकरे इकडे त्यांनी कृपया या मंचावरती यावं आणि तेजस तेजस ठाकरे यांनी यावं आदित्यजी आणि अमित अमितजी ठाकरे आणि हो संजय संजय जी राऊ तिकडे उपस्थित आहेत त्यांनी इथे यावं मला वाटतं यापेक्षा म्हणजे आपण तर आता मी बघाशी म्हटलं त्याप्रमाणे आवाज कुणाचा आवाज मराठीचा आवाज मराठीचा आवाज कुणाचा धन्यवाद आणि आता मी विनंती करतो की राष्ट्रगीताची धून आपण लावूया आणि आपण हा कार्यक्रम संपल्याचं जाहीर करूया राष्ट्रगीतासाठी सगळ्या जणांनी शिस्तीत उभा राहावं ही नम्र विनंती

सर्व मराठी जनांचे आभार मानून आजचा भव्य कार्यक्रम संपल्याचं मी जाहीर करतो आपल्या सर्वांचे आभार मानतो सर्व पोलिसांचे पत्रकार आणि हो जी मंडळी बाहेर आली आणि आत्मने येऊ शकली नाही त्यांच्याबद्दल दिलगिरी व्यक्त करून त्यांचेही आभार मानतो आणि तमाम महाराष्ट्रीय जनतेच या दिवशी मी अभिनंदन करतो आणि आभार मानतो सर्वांचे आभार मानून हा कार्यक्रम संपल्याचं मी जाहीर करतो धन्यवाद